खूपच चांगलं वाटलं शिर्डीला परत येऊन आणि म्हणजे सगळ्यांना, खूप लोकांना माहिती आहे की मी साईबाबांचा किती मोठा भक्त आहे आणि मी नेहमी येत असतो इकडे. जेव्हा पण माझा चांगला दिवस असतो किंवा वाईट दिवस असतो, पण मी बाबांच्या इकडे येतो नेहमी. आणि आज परत आलो आणि आपले सर पण आहेत, मंगेश दादा पण आहेत, तर ते नेहमी आम्हाला हेल्प करतात मंगेश दादा इकडे जेव्हा पण मी येतो. तर खूप खूप आभार मंगेश दादा तुमचे. आणि पप्पा पण येत असतात माझ्या इकडे आणि पदयात्रा पण करतात ते, आणि आतापासून आहे, खूप वर्ष आधीपासून. तर मला तर खूपच चांगलं वाटतं इकडे येऊन, खूप चांगलं शांती भेटते आणि खूप पॉवरफुल आहे ही जागा. तर म्हणून मी इकडे येत असतो आणि एक चांगलं टाईम स्पेंड करतो इकडे येऊन बाबांच्या समोर. तर चांगलं वाटतं माझं, म्हणजे खूप काही विशेष असतात सगळ्यांचे, म्हणून एवढी गर्दी असते बाबांच्या इकडे. एवढे लांबपासून येतात सगळे की त्यांचं खूप विशेष असतात ते हे करायला. तर काहीतरी शक्ती आहे बाबांच्या ह्याच्यात की लोक येतात परत परत आणि इकडे एक दिवस जरासा राऊंड मारतात आणि खूप टाईम देतात बाबांना, तर खूपच चांगलं वाटतं मला.
हिंदीमध्ये.